आज आपण कुठलीही पूर्वतयारी न करता, साबुदाणा न भिजवता अगदी चमचाभर तेलामध्ये मस्त कुरकुरीत आणि चटपटीत असे हे साबुदाणा वडे बनवणार आहोत. रेसिपी सोपी आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
एका मिक्सिंग जारमध्ये येथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा कुठेही मी भाजून वगैरे काही घेतलेला नाही, तसाच कच्चा घेतलेला आहे. आणि आता आपल्याला हा वाटून घ्यायचा आहे. तर इथे हे पहा, मी वाटून घेतलेला आहे. हलकासा तो मोठा असा राहतोच, पूर्णपणे बारीक होत नाही. त्यानंतर पुन्हा एकदा एका मिक्सिंग जारमध्ये दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं आल्याचा तुकडा आणि पाव चमचा जिरे घातल्याचे आहेत. तर उपवासाला जर तुम्हाला यातला कोणता पदार्थ तुम्ही घालत नसाल तर स्किप करू शकता. आता हे जे आपण साबुदाणा वाटून घेतलेला आहे यामध्ये जिरं, आलं आणि हिरव्या मिरचीचं वाटण घालायचं आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बटाटा इथे मी उकडून घेतलेला आहे, तो मी किसून घालते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक पाव वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता पाणी न घालता आपल्याला हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. जो उकडलेला बटाट्याचा ओलावा असतो तो पूर्णपणे यामध्ये उतरला गेला पाहिजे. चांगलं असं चुरून घ्यायचं आहे. साधारणतः एक तीन ते चार मिनटं चांगलं असं हे मळून घ्यायचं आहे. तर कुठेही जर तुम्हाला हे सगळं मळून घेतल्यानंतर मिश्रण थोडंसं कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाण्याचा तुम्हाला शिंतोडा मारायचा आहे. थोडासा हपका पाण्याचा मारला की पुन्हा एकदा हे मिश्रण व्यवस्थित होतं. तर हे पहा, इथे मी सगळं असं चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे, मळून घेतलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने असा गोळा होत आला की समजायचं आपलं इथे पीठ तयार आहे. याच्यापेक्षा जर कोरडं होत असेल तर तुम्ही थोडंसं पाण्याचा इथे हपका मारू शकता. तर त्यानंतर अशा पद्धतीने गोळे तयार करून घ्यायचे आहेत. हे पहा, तर आता सगळ्या इथले जे मिश्रण आहे त्याचे मी अशाच पद्धतीने गोळे तयार करून घेते. तर हे पहा, इथे मी सगळ्या मिश्रणाचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर आता काय करायचं, इथे मी अप्पे पात्र गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये चमचा चमचाभर तेल घातलेलं आहे. गॅसची फ्लेम पूर्णपणे लो ठेवायची आणि लो गॅसवर आपल्याला हे जे गोळे आहेत ते चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे न तळता इथे आपला हा साबुदाणा वडा तयार होतो. मस्त कुरकुरीत खुसखुशीत असा तयार होतो आणि तेही अगदी चमचाभर तेलामध्ये. आता झाकण ठेवून दोन मिनटं वाफवून घ्यायचं आहे. दोन मिनिटांनंतर पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. तर मधल्या जागी गॅसची फ्लेम जास्त असल्यामुळे थोडंसं खाली लागतं, पण खरं सांगू का, हे जे लागलेलं आहे ना तेच खूपच छान लागतं खाताना. आता परतून घेऊन हलकंसं वरतून तेल घालते आणि परतून घेऊन सगळ्या बाजूने हे चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. तर या प्रोसेसला साधारणतः चार ते पाच मिनिटं लागतात.
तर सगळीकडे एकसारखं फिरवत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अगदी चमचाभर तेलामध्ये मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत असा पदार्थ होतो. बऱ्याच वेळा काय होतं की साबुदाणा वडा हा तेलकट होतो किंवा बऱ्याच वेळा तो तेलामध्ये घातल्यानंतर फुटतो. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून पहा. कमी तेलकट तयार होतो आणि मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत असा हा आपला साबुदाणा वडा तयार होतो. हे पहा, थोडे थोडे छोटे छोटे असे हे मिनी वडे आपले तयार झालेले आहेत. तर आता हे साईडचे जे वडे आहेत ते मधल्या भागात घालते आणि ते सुद्धा चांगले असे खरपूस भाजून घेते. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी जर आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले मिनी वडे ते साबुदाण्याचे तयार झालेले आहेत. हे पहा, तेही अगदी कमीत कमी तेलामध्ये, फक्त चमचाभर तेलामध्ये आणि दिसायला सुद्धा किती सुंदर दिसतायत. आणि तुम्हाला इथे मी दाखवते, मस्त कुरकुरीत असे हे तयार होतात आणि गरमागरम खायला सुद्धा छान लागतात. हे पहा, मस्त कुरकुरीत होतात. तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता किंवा दह्यासोबत खाऊ शकता, पण गरमागरम खा, खूप छान लागतात आणि अतिशय सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना आवर्जून व्हिडिओ शेअर करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन रेसिपींसोबत.